हो का मैत्रिणी, इकडं चाललंय आजीचं भाकरी करायचं आणि तिकडं आपण वड्या केलेल्या आहेत. ती जरा एक वडी कडक नाही झाली त्यामुळे नाही ही केली. आणि इकडं हो का याच्यामध्ये एक झाकून ठेवली, दाखवते. ती एक माझे दोन्ही पण एकच आहेत, पण एक साखरेची आणि एक गुळाची असे. हो का, हो का, हा वरती भुगा आहे आणि आत हो का एवढ्या अशा वड्या आहेत आपल्या, एवढ्या वड्या आहेत. आणि अजून काय म्हणली?
त्या परातीत लय दिवस झालं भाकरीच केल्या नाही. आणि आज काय झालं, खोबऱ्याच्या वडीला ती परात गुंतली, त्यात केल्या वड्या, त्याच्यामुळे ही घ्यायला लागली.
हम्म.
पण ह्यात काही मला तर रवायचीच वाटतंय. तवाच तापला नव्हता बघ, आपण तापला नव्हता तवा.
तवाच तापला नव्हता.
आता म्हणलं भाकरी पिठलं केलंय. आज काय दादाला चपाती नाही, वरण भात नाही, त्याला काहीतरी वेगळंच करावं लागेल.
हम्म.
तवा त्यो खाईल. त्याला काही भाकरी आवडतच नाही, त्यो खात बी नाही. म्हणलं आता दोन तीन भाकरी टाकावं आणि त्याला काहीतरी करावं.
दादा ते कुठे गेले?
दादा आणि मम्मी पप्पा गेलेत ना जरा बाहेर,
हम्म. इकडं भाकरी दोन झाल्यात आता.
त्याच्यामुळं म्हणलं आपण म्हणलं आपण दोघीच करू काढूया.
व्हिडिओ.
आता हे कधी तवा तापायचा.
इकडं भाकरी झाली आत्तावर.
भाकरी झाली पण ती तवा नाही, ती तवा जरा जाड असल्यामुळे तापत नाही लगेच.
हम्म.
आता होईल भाकरी कुठे लई टाकायच्या, दोन तीन भाकरी टाकायच्या. आज जरा उशीर बी झाला
वड्यांमुळे उशीर झाला.
वड्यामुळे उशीर, म्हणजे तुझी मम्मी उशीर आली. थोडं तूप बी काढलं आणि दोन पदार्थाच्या वड्या बी केल्या.
प्रकारच्या.
हा, गुळाची बी केली, साखरेची केली, त्याच्यामुळं वेळ गेला.
हम्म.
मलाच म्हणली तुम्ही का नाही केल्या, पण मी काय नादात गुंतले.
कच्ची भाकरीकडं नाही.
हा वाचते ना परत, तवा जरा तापला नव्हता. पण म्हणलं जाऊ दे, चट आल्यावर करेल.
हम्म.
मला बी दळण करायचं होतं.
तसं काय नाही, आजीचा आमच्या हात दुखून येत होते हलवायला.
हा, हात दुखायचा विषय नाही. दळण केलं दोन तीन पाहिल्या. शिव गेलता शाळेत, ती खूप आज आनंदातच होता, हसतच आला. शाळा लय आवडती त्याला. त्याचं पप्पा असलं घरी तर जात्यात घेऊन.
हम्म.
मला काही वेळ नसतो, त्याच्यामुळं मी काही जात बी नाही.
आता गेल्या तर बाहेर.
पप्पा असलं की त्याला वाटतं पप्पा नेतात शाळेत, मग त्याला लय शाळा आवडती लय. शाळा म्हणलं की ते आनंदातच राहतो दिवसभर.
हम्म.
आज काय रडला नाही, काय नाही, काय नाही. काल किती वैताग दिला, पाण्यात खेळ, कुठं जा इकडं तिकडं. आज शाळेत ना आला की तपला तो शांतच होता.
हा.
शाळेत ना आल्याच्या पुढं सुप्याला गेला, सुप्यावरनं सायकल नेली, तसल्या चाक घेऊन आला.
हा, त्या सायकलला माग दोन चाक बसवल्यात साईडला.
हा, माग दोन सायकलला. शाळेत ना आला कीच म्हणला, आजे मला सायकलला चाक आणायच्यात आज. मला कुठं माहिती कशी असते चाक त्याला ती.
साईडची होती की त्याला, पण ती हरवली त्यामुळं. मला सायकल यायला लागल्यावर काढून टाकली आणि मग हरवली.
हा. मग त्यो मला म्हणला, मी आणतो आणि नंतर तू बघ. लय शिव हुशार बी आहे, गप्पा पण लय मारतो.
हम्म, त्या भाकरीची वाटच लागली पार.
नाही चांगली झाली कडक उलटी भाकरी. वाट कशी लागली?
माग कसं झालंय?
माग ती आता मागची पण चांगली आहे.
हम्म.
असे आपल्याला कडक पाहिजे ना, मग कडक करते जरा.
हा,
कारण एक भाकरी झाली, आता दोन तीन भाकरी केली.
इकडे एक भाकरी तयार आहे. आमच्या आजीला कडक भाकरीच नाही जमत, मऊ मऊ करते नुसतं.
सवय लागली ना ग पहिल्यापासनं, त्याच्यामुळं कडक भाकरीचा हेच नाही.
मम्मी ती गेल्यात, म्हणलं व्हिडिओ काढाव जरा, तर बिंडकुळे आली घरात.
हा, आली होय.
ते दार लावलंय ना, बिंडकुळेला लावली पळवून.
आता हा. अगं आता पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे ती पिलवा नेमकं उड्या मारत उड्या मारत कळत बी नाही आपल्या घरात आलंय म्हणून.
हम्म. हा, आज लय शांत शांत आहे.
त्याच्यामुळे शांत म्हणजे कसं, आज शिवमुळं शांत वाटतंय. शिवची मम्मी पण नाही आणि शिव पण नाही.
हम्म.
घरात कालवा शिवचा आणि शिवच्या मम्मीचाच असतो. आम्ही काय एवढं जास्त नसतो आमचा कालवा.
आता आता माझा बड्डे आलाय, काय घेणार माझ्या बड्डेला?
बड्डेला का? तुझ्या बड्डेला केक आणायचा, कपडे आणायची.
केक तर आणतातच, पण दुसरं काय?
हा, दुसरं काय आता घड्याळ आणले, आता अजून काय राहिलंय तुला?
तू काय घेणार तू?
मग मी काय मी तुला काय पाहिजे ती घेणार.
काय घेणार तू? बघा.
हा, तुला काय पाहिजे सांग, मी घेते. आता काय बाबा आहेत का म्हणून आम्ही दोघं जाऊ तुला घेऊन येऊ. हं? तुझ्या बाळपणात आणलं होतं बाबांनी मी कपडे. छान दिसत होता, कलर पण चांगला आणला होता बाबांनी. आता
नाही, मुद्दा म्हणून म्हणलं कुठली वीज.
हो, आता तुझा पप्पा म्हणतील काय तुलाच खवळत्याला, आता आजीला काय मागते म्हणून
हम्म.
खवळत्यात का नाही? तरी पण मी म्हणते घ्यायचं, पण नाही पप्पा, पप्पा आणतील की तुला.
हम्म. आणणार आहेत की आजच चाललं. आजच चाललं होतं, पण मी शाळेत होते.
हा, आजच म्हणलं असते, सुप्याला गेलती ना दोघं जण.
सुप्याला नाही एवढे छान कपडे केडगावला असतात.
हा, असतात सुप्याला बी.
हम्म, सुप्याला बी असतात बरं का, पण आपण जिकडं जातो तिकडचे कपडे आपल्याला आवडतात आणि आमच्या पप्पांना अजिबात डिस्काउंट मधले कपडे आवडत नाहीत.
ती मम्मी सवय पहिल्यापासून आहे ना ग.
महागाची घातली म्हणजे लय भारी असं थोडी नसतं.
नसतं, पण ती कसं आहे, तुझ्या पप्पांनाच बाबा त्या दुकानात घेत होता ना.
हा, कुमारमध्ये आमच्या इथं कुमार आहे.
मग हा, मग ती पहिल्यापासून सवय त्याच्यामुळे त्याला
पण मला पण तिथली ना दोन कपडे खराब लागले.
नाही खराब लागत.
दिवाळीच्या वेळ दिवाळीच्या आधी गेलेलो आम्ही आणि जुना स्टॉक काढलेला बाहेर. त्यात माझं एक तसला कटचा टॉप होता, कुर्ता.
कुर्ती होती बघा, त्यो ती बी झालेली पर
कपडे चांगली असतात अगं तिथं, साड्या पण चांगल्या असतात.
असतात बरं का, पण त्याला कसर लागली, दोनच दिवसात कसर लागली मोजून.
पण आता त्या दुकानात दुकानदाराला तर माहिती आहे आता हे कसं लागल म्हणून असं लय दिवसात स्टॉक.
हम्म.
पण दुकान मग केडगावचंच.
तसं काय नसतं, पैशावर काहीच नसतं.
साड्या बिड्या. हा.
किती तुम्ही शंभर रुपयाचं घ्या आणि त्याच्याऐवजी पाचशे रुपयाचं घ्या, तुम्हाला शंभर रुपयाचं पण टिकल, फक्त ठेवण्यावर असतं.
सवय लाग ठेवण्या बी असतं आणि सवय आहे ना पहिल्यापासून त्या दुकानदाराची.
हम्म.
बाबा गेलं तरी पटकन ती लगेच खुर्ची बिर्ची बसाय देणार, चहा बी लगेच पोरांना सांगणार आणायला. आम्हाला दोघाला दोन कप गलास भरून पिऊ. त्याच्यामुळे ती ओळखीचं आहे जास्त. ती बाबांना लगेच ओळखणार.
हम्म. जुन्या कुमार, नवीन नाही.
त्याच्यामुळं हा जुना आहे लय वर्षाचा तो.
अह, जुन्या कुमारच्या दुकानामध्ये नवीन पण झाले की.
आता मग त्याचं वय झालं असं ना
दोन आहेत, दोन आहेत. आता त्यांचे मुलं असतात,
हा मग आता त्याचं वय झालं मग.
सुना पोरं असतात. तर असं चाललंय आमचंच आज दोघीच.
झालं आता. अजून एक भाकरी नाही आता टाकती बा. शिव येस्तो काय तर त्याला करून ठेवती, म्हणजे मग आपल्या बरोबर जेवण.
हम्म.
त्याला आता जास्त छंद मॅगीचाच आहे, पण मॅगी नाही करणार,
मला अभ्यास करायचा अजून.
पोहे करणार आहे त्याला. पोहे पण आवडतात त्याला.
आवडतात पोहे पण त्याला.
हा.
त्याला मामाच्या घरी गेले तेव्हा बळच ते मटण चारलेलं, बळच पहिल्यांदाच खाल्लेलं तेव्हा त्याने तिथं.
त्याला अळणी होती पण रात्री नाही ना खाल्लं त्याने.
तरी तरी त्याने तोंड वाकड तिकडं. आम्ही म्हटलो आम्ही निघालो बघ, आम्ही घरी चाललो, तेव्हा त्याने खाल्लं.
हा. होय.
खाल्लं म्हणजे आळणी पाण्यातच. तर शिवला आम्ही म्हणलो चाललोय घरी पटकन, मग त्याला आळणी पाण्यात बुडवून चारली चपाती. आणि शिवचा तो कसं काय नाही खात माहिती का, कारण त्याला लहानपणी चिकनची पावडर चारलेली. तर ते शिवला मग पावडरचं कसं ते पचत नव्हतं त्याला, गाईचं पण दूध नव्हतं पचत, म्हशीचं बी नव्हतं पचत. आणि मग त्याला चिकनची पावडर होती, ती पावडर असायची आपली, ती गरम पाण्यात ही करून पाजायची. मग एक डबा होता त्याच्यात त्याला बाटल्या आणि ती मम्मीला सांगितलं असं. मग ते आम्ही लय दिवस त्याला जवळजवळ वर्षाचा उस्तवर पाजायचो.
हा
वर्ष सहा महिन्याचं तर कंटिन्यू असायचं. मग वर्षाचं झाल्यावर पावडर, इजम, सॅरलॅक, नाचणी तसलं पाजायला लागलो.
हा.
गारा तर खातच नव्हता, बाटलीनं गारा पण.
अजून बी नाही रव्याची खीर खाल्ली, पण आता कुठं खात होती, आता नाही खात तसलं काय.
बाटलीनं ती पण बाटलीनं कसं पिली एखादं पोरग, पण असं कुठं.
पातळ करून पाजायचं.
हा त्याला काहीच पचत नव्हतं मग ती बाटलीनं.
ते हाल त्याच्यामुळे जास्त लाडाचा येतो, त्याच्यामुळे ते तसं करतो.
हम्म.
जास्त दमदार साधा.
लय लाडाचं आहे पोरग.
हा ना.
आणि आम्ही अंकलला मोठ्या चुलत्याला पण दोन पुरी आहेत, बारक्या चुलत्याला पण दोन पुरी आहेत.
हा.
आणि मग पप्पा मधू आहेत, मग त्यांना एक पोरगा एक पोरगी, म्हणून पोरींचं नाही पण पोराचा लय लाड असतो. पोरींचं पण असतं बरं का, पण दोन नंबरला.
एक नंबरला नाही. मग वाटलं पप्पां ते चाले.
हम्म.
ओके, भाकरी फुगले. तर असं चाललंय आमच्या दोघीचाच कारभार चाललाय.
हा ना, पप्पा मम्मी येस्तवर स्वयंपाक होऊन दादाचं खाऊन झाला म्हणजे मग टेन्शन नाही.
स्वयंपाक होऊन. हा,
आले की जेवते.
मग काय नाही वाटत एवढं.
जेवते पप्पा.
इकडं बाजून भाजी झाली, भाकरी केल्या.
पाऊस बी येतोय ना ग.
सकाळची भाकरी एखादी शिल्लक असेल. सकाळी काय भेंडी केलेली आणि इकडं असं चालली भाकरी.
काय भेंडीची भाजी.
पचली नाही काय मधनं फुगलेली, त्यामुळे तसं झालंय.
पचली. हम्म. लय उशीर झाल्यावर ना गडबडल्यावर होतं मग असं वाटतं कधी होईल. असं जेवणाच्या टायमालाच आपण स्वयंपाकाला बसलोय.
किती वाजलेत? लय उशीर नसेल झाला.
पा तरी नऊ पावणे नऊ वाजले असते.
साडेआठ, साडेआठ वाजलेत. तर तुम्हाला दहाला व्हिडिओ बघायला भेटतो. तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय. एक हजार आपलं सबस्क्राईब झाल्यात, पण आपलं वॉच टाइम ते नाही झालं. मग तुम्ही त्याला आपलं सपोर्ट करा जरा. व्हिडिओला दहा वाजता त्याला आपलं रोज व्हिडिओ ते बघत जा आणि व्हिडिओ बघतो पण लाईक करत जा. तुम्ही नवीन कोण चॅनल असेल तर सबस्क्राईब नक्की करत जा मग, आणि कमेंट पण करत जा. पण आम्हाला कळायला पाहिजे तुम्ही कुठनं कुठनं बघताय, आहे का नाही?
हा ना.
कमेंट करत जा नक्की. आणि चला, आता सांगितलंयच, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोण असेल तर, आणि कुठनं बघताय ते नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.
Bye bye.